नमस्कार, मी श्वेता पवार. SITI TV LIVEच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
मोहोळ तालुक्यातील पेनूर येथील महिला डॉक्टरने औषध पिऊन आत्महत्या केली. शुक्रवारी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास ही घटना उघडकीस आली. आत्महत्येचे कारण अद्याप स्पष्ट होऊ शकले नाही. पंढरपूर शहर पोलीस ठाण्यात डॉक्टर जयश्री प्रशांत गवळी, वय 38, यांची आकस्मिक मृत्यू म्हणून नोंद करण्यात आली. डॉक्टर जयश्री प्रशांत गवळी या त्यांच्या पेनूर येथील साईकृपा हॉस्पिटलमध्ये पती डॉक्टर प्रशांत केरप्पा गवळी यांच्यासोबत स्त्री रोगतज्ञ म्हणून सेवा देत होत्या. गेल्या 10 ते 12 वर्षांपासून साईकृपा हॉस्पिटलच्या माध्यमातून ग्रामीण भागातील रुग्णांना गवळी दाम्पत्य सेवा देत आहेत. शुक्रवारी दुपारी 3च्या सुमारास डॉक्टर जयश्री गवळी या बेशुद्ध अवस्थेत आढळून आल्या. त्यांना तातडीने पंढरपूर येथील लाईफ केअर हॉस्पिटल येथे उपचारासाठी नेण्यात आले. उपचारापूर्वीच डॉक्टरांनी मृत्यू घोषित केले. त्यांच्या पश्चात पती, दोन मुली व एक मुलगा आहे.